नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीत मोठी फूट पडली, दोन बडे भाजप नेते भाजपमध्ये. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाविकास आघाडीची आज अंतिम बैठक टप्प्यातील बैठक पार पडत आहे. या बैठकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याचा निर्णय होणार असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या संदर्भात भाजप नेते डॉक्टर आशिष देशमुख यांनी सवाल केला असता त्यांनी खळबळजनक दावा केला आहे. महाविकास आघाडीच्या विविध पक्षाकडून वाटाघाटी करणारे जे नेते आहेत त्यापैकी किमान दोन नेते यांची भाजप सोबत बोलणी झाली आहे आणि ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. इंडिया आघाडीतून ममता बॅनर्जी असतील किंवा आप हा पक्ष वेगळा झालेला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रातही फूट नक्की दिसणार आहे, असा खळबळजनक दावा भाजप नेते डॉक्टर आशिष देशमुख यांनी केला आहे. तर महाविकास आघाडीतील मो दोन मोठे नेते लवकरच भाजपमध्ये प्रवे प्रवेश केल्याचे बघायला मिळतील, असा दावाही डॉक्टर आशिष देशमुख यांनी केला आहे. महाविकास आघाडीची आज अंतिम टप्प्यातील बैठक पार पडत होती. या बैठकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याचा निर्णय होणार होता, पण त्या दरम्यानच भाजप नेते डॉक्टर आशिष देशमुख यांनी खळबळजनक दावा केला आहे. त्यामुळे देशमुखांचा दावा कितपत खरा ठरतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर याविषयी आपल्याला काय वाटते, आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.